नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत आजचं पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव आहे शिष्य असावा नम्र. अ, याची लेखिका आहे शिप्रा शहाणे. याचे प्रकाशन आहे संजय काकडे. याची किंमत आहे तीस आणि याची पृष्ठसंख्या आहे सोळा. ह्याचं मुखपृष्ठ मला फार आवडला. याच्या मुखपृष्ठावर एक रा एक राजा अ, गुरु गुरुशी नम्रपणे अ, क्षमा मागत आहे असं वाटतंय आणि तो सुळीवर चढत आहे. आणि ह्याचं मलपृष्ठही तेवढं छान आहे. यावर एक गरीब आजी कुत्र्यांना अ, पोळी खाऊ घालत आहे असे यावर दिसत आहे. आणि यामधली पहिली कथा आहे शिष्य असावा नम्र. ही कथा फारच छान आहे आणि या या कथेमधून मला शिकायला भेटलं की आपण प्रत्येक माणूस शिष्यपणे असायला पाहिजे. खास करून विद्यार्थी हा शिष्यपणेच असायला पाहिजे. आणि या ह्यामधली दुसरी कथा आहे सर्वात मोठी टीप. ही कथाही खूप छान आहे आणि या कथेमध्ये मला खूप मोठं बोध मिळालं की आपण लगेच कसं गैरसमज करून घेतो. आधी त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे, नंतरच आपल्याला जे जे काही विचार करायचे असेल ते नंतर करायला पाहिजे. आणि या कथेमध्ये कसे मित्र अ, कसे मित्र त्या वेटरला म्हणजे त्या माणसाला ओळख दाखवत नाही यामध्ये असं दिलं आहे. आणि आपण लवकर गैरसमज करून घ्यायला नाही पाहिजे. आणि यामधली तिसरी कथेतून मला शिकायला भेटलं की मुक्या प्राण्यांना, मुक्या जीवांना आपण जेवण दिलं पाहिजे. आपण उरले उरलेलं अन्न ओखंडीवर फेकून टाकतो, पण आपण ते जर प्राण्यांना दिलं तर त्यांचंही पोट भरू शकतो. आणि मी इतरांना संदेश देईल की हे पुस्तक खूपच छान आहे. यामधले चित्रही तेवढे छान आहे, अक्षर अगदी ठळक आहे. हे पुस्तक एकदा का होईना नक्की वाचा आणि यामधल्या कथेतून खूप मोठं बोध मिळतं. आणि तुम्हाला जर याविषयी आणखीन जाणून घ्यायचं असेल तर हे पुस्तक एकदा नक्की वाचा.